जलयुक्त शिबिर योजना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची महत्वाकांक्षी योजना जलयुक्त शिवार योजना योजनेतून होणार महाराष्ट्र सुजलम सुफलम कृषी क्षेत्राचा होणार विकास राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ही महत्वाकांक्षी योजना असल्याने आता विकासाची गंगा गावागावात राहणार महायुती सरकारनं पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी महत्वाकांक्षी जलयुक्त शिवार ही योजना तयार केली आणि या योजनेचा फायदा लाख शेतकऱ्यांना झाला या अनोख्या सिंचन महाराष्ट्राची पाणी टंचाई कमी होण्यास मदत तर झालीच त्याशिवाय भूजल पातळीत वाढ होऊन विहिरी व तलावीची पाण्याची पातळी वाढली जलसंधारण प्रकल्पामुळे रोजगाराची संधी निर्माण करण्यात महायुती सरकारला यश मिळाले शेतकऱ्यांच्या पिकाला उन्हाळ्यात पाणी व शेतामुळे मुड़, शेततळ्यामुळे मिळाल्याने त्यांच्या कृषी उत्पादनात वाढ झाली नद्या विहिरी तलाव भरून भरून यामुळे शेती आधारित उद्योग व्यवसाय भरभराटीला येऊ लागले शेती व्यवसायाचा काय होईल हाच एक ध्यास घेऊन महायुती सरकार महाराष्ट्रात जलयुक्त शिवार योजना राबवत आहे देवेंद्र फडणवीस यांची ही महत्त्वाकांक्षी योजना असल्याने राज्याच्या ग्रामीण विकासाची गेम चेंजर योजना झाली आहे